प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मुक्ताने ठरवलेलं असतं, काहीही झालं तरी आता चोराला चोराच्याच काठीने मारायचं. म्हणजे जोपर्यंत आपण चोराला असं दाखवत नाही आहे की आमच्याकडे सुद्धा तुझ्यासारखी हे आहे, तोपर्यंत चोर ऐकणार नाही. हे मुक्ताचं आता एकदम मनात पक्का असतं आणि तिने खूप मोठा प्लॅन केलेला असतो. तिला माहिती असतं की सावनी आपलं सगळं बोलणं ऐकत आहे आणि त्यामुळे बोलणं ऐकत असल्यामुळे आता इकडे मुक्ताची ॲक्टिंग सुरू होते. मुक्ता आता इकडे सागरला सांगायला लागते, काहीही झालं ना तरी आता मी त्या सावनीला सोडणार नाही. तुम्हाला वाटत असेल की सावनीने या सगळ्यामध्ये आपल्याला अडकवण्यासाठी हे सगळं केलंय, कोमलला हे केलंय, पण तिने आपल्या कुटुंबासोबत खूप मोठा गेम केलाय आणि तिला या सगळ्यामध्ये जर का शिक्षा मिळाली नाही तर मी मात्र गप्प बसणार नाहीये. काहीही झालं तरी मी तिला शिक्षा देणार. यावरती सागर म्हणतो, हे बघा तुम्ही आतताईपणा काही करू नका, काही झालं तरी सुद्धा मला असं वाटतंय उगाचच आता कुणावरती काहीही कुरघोडी करण्यात अर्थ नाहीये. तिला शिक्षा जी मिळायची असेल ती शिक्षा आता देव देईल. यावरती आता इकडे सावनी विचार करते, ही काय मला शिक्षा देणार आहे, हिच्या आता मनात तरी नक्की काय आहे. त्यावरती आता मात्र मुक्ता सांगायला लागते, मी विष आणलेलं आहे आणि हे विष मी काहीही करून सावनीला देणार म्हणजे देणारच. सावनी विचार करते, अरे बापरे, ही तर किती डेंजर आहे, मला विष देणार, मला विष देऊन मारण्याचाही प्रयत्न करणार. नाही नाही, मी हे विष पिणारच नाही, तर मी हे विष जर प्यायलेच नाही तर या सगळ्यामध्ये ही माझं काहीही वाकडं करूच शकत नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुक्ताने आणलेलं पॅकेट दाखवत ती आता सागरला सांगायला लागते, सागर हे बघा, हे आणलेलं आहे मी विष, आता मात्र माझ्यावरती कोणाला संशय पण नाही येणार, कारण मी असं काही करू शकते याच्यावरती कोणाचा विश्वासच बसणार नाहीये. आणि तिने बाहेरून काहीतरी खाल्लं असेल, त्याच्यामध्ये तिला विषबाधा झाली असेल, असं आता हे सगळं मुक्ता सांगत असते. आणि सावनी विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा आता हिने ज्या खिरीमध्ये हे टाकलंय ती मी खीर पिणारच नाहीये, मग माझा आणि मरण्याचा काही संबंधच नाहीये. असं म्हणत सावनी आता अलर्ट होते आणि मुक्ताने दिलेलं काही खायचं प्यायचं नाही असं ती ठरवून मोकळी होते. पण त्याच वेळेला आता मुक्ताने केलेला प्लॅन बी हा वर्कआउट होणार असतो आणि सावनी ह्या प्लॅनमध्ये अचूक अडकणार असते. आता इकडे स्वाती सगळ्यांना खीर देत असते आणि त्याच वेळेला ती मुक्ताची खीर घेऊन इकडे सावनीकडे येते. सावनी विचार करते, नाही नाही, हीच ती खीर असेल, ही काही खीर मी खाणार नाही असं म्हणत सावनी सांगते, आज मी काहीही खाणार नाहीये. आणि ती काहीही खात नसल्यामुळे तिला आता भूक लागते, काय करू काय करू म्हणून तिकडून घेऊन आता पाणी ती बॉटलमधलं पिते. पाणी प्यायल्यावरती सावनी विचार करते, सावनी आता मुक्ताकडे पाहते, मुक्ता आता हसत असते. त्यावरती सावनी म्हणते, या मुक्ताने मला काहीतरी खायला दिलंय, मुक्ता म्हणते, मी काय दिलं? मी तर तुम्हाला काहीच खायला दिलं नाही. स्वाती सांगते, हो मी खीर घेऊन आले होते, पण ती खीर खाण्यासाठी तू नकार दिलास. मग आत्ता मुक्तावरती कसलं नाव घेतेस? मुक्ताने काहीही तुझं वाकडं केलेलं नाहीये. यावरती सावनी सांगायला लागते, नाही नाही, मुक्तानेच या सगळ्यामध्ये मला आता ही खीर खायला दिली नाही, पण ह्या पाण्यात काहीतरी मिसळलं, कारण मी ज्या वेळेला पाणी प्यायला लागले माझा हा घसा आता एकदम दुखायला लागलेला आहे. हिने मला विष दिलेलं आहे, कारण मी हिचं काल सागरचं आणि हिचं बोलणं ऐकलेलं आहे. हिने ना विष आणलं होतं मला मारण्यासाठी, हिने विष आणलं होतं. यावरती इंद्रा म्हणते, तू काय डोक्यावर पडलेस काय ग? तुला वाचवण्यासाठी आत्तापर्यंत मुक्ताने किती जणांशी वाकडं घेतलं हे विसरलीस तू? अगं मुक्ताने तिच्या नवऱ्याशी पण ऐकली नाही, नवऱ्याचं सुद्धा न ऐकता तिने या सगळ्यामध्ये तुझी बाजू घेतली, तुला या सगळ्यामध्ये वाचवण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या सगळ्यांच्या विरोधात गेली. त्यामुळे आम्ही तिला किती काय काय बोललो, पण तरीसुद्धा तिने तुझी साथ काय सोडली नाही. मग आत्ता आत्ता तिच्यावरती आरोप घ्यायला तुला लाज नाही का वाटत? यावरती आता इकडे सावनी सांगते, हा सुद्धा तिचा प्लॅन होता, मी ऐकलं ना, तिला मला मारायचं आहे. यावरती इंद्रा आता म्हणायला लागते, अगं तुला मारून तिला काय मिळणार आहे? सावनी म्हणते, ते काही मला माहीत नाहीये, तिने मला मारण्यासाठी औषध दिलंय, मला लवकरात लवकर हॉस्पिटलला घेऊन चला. यावरती मुक्ता आता सगळ्यांच्या समोर बोलते, हो हो मी हिला दिलेलं आहे विष. आता मात्र सावनी म्हणते, बघितलं बघितलं तुम्ही सगळ्यांनी मला आता वेड्यात ठरवलं होतं, पण मुक्ताने मला मारण्यासाठी विष दिले. असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता म्हणते, हो मम्मी मी हिला मारण्यासाठी विष दिले. इंद्रा म्हणते, मुक्ता तुला काय येरबीर लागले का काय? काय बडबडतेस तू? तू का हिला विष देशील? मला माहिती आहे तू हिला विष वगैरे काही दिलेलं नाहीयेस, का ही असं सगळं बोलतीये? यावरती मुक्ता म्हणते, नाही मम्मी, हिने जे काही केलंय ते हिच्या तोंडून मग काढण्यासाठी मी हे सगळं केलंय. सावनी म्हणते, आत्ताच्या आत्ता मला हॉस्पिटलला घेऊन चला, ताबडतोब मला हॉस्पिटलला न्या, मला हॉस्पिटलला जायचं आहे. यावरती आता इकडे लकी सांगायला लागतो, वहिनी काय करायचंय, हिला आपण हॉस्पिटलला घेऊन जायचंय का? चला लवकर जाऊया का हॉस्पिटलला? त्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता म्हणते, अजिबात नाही, हिला कुणी हॉस्पिटलला वगैरे आता काहीच घेऊन जाणार नाहीये. यावरती आता सगळेच जण गडबडतात, मुक्ताच्या मनात तरी काय चाललंय, मुक्ताला नक्की काय करायचं आहे? आणि त्यावरती मग आता मुक्ता सांगते, मी हिला जरी विष दिलं असलं तरी हॉस्पिटलमध्ये कोणीही हिला नेणार नाहीये. यावरती आता मात्र सावनी गडबडते, मुक्ता अगं तुझ्या मनात काय आहे, तू का या सगळ्यामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न करते, सांगशील का? असं म्हटल्यावरती मुक्ता सांगते, काय सांगू तुला मी, तुला या सगळ्यामध्ये मला खरं तर काही आता बोलायचंच नाहीये. तू जे काही केलंयस ना ते आता सगळ्यांच्या समोर जोपर्यंत तू कबूल करत नाहीस तू सगळ्यांना तुझा खोटारडेपणा जोपर्यंत सांगत नाहीस तोपर्यंत आता मी काही बोलणारच नाहीये. तू तुझा खोटारडेपणा कबूल कर, कबूल केल्यानंतर तू जो गुन्हा केलायस तो कबूल कर, तर आणि तरच मी तुला इकडे हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईल, अन्यथा तुझा इथे तडफडून मृत्यू होईल. यावरती आता सावनी गडबडते, काय करू काय करू, आता जर का मेले तर पुढची ही कारस्थानं करायला कोणाचाही बदला घ्यायला मी काही राहणारच नाहीये, काय करू या सगळ्यामध्ये असा विचार करत ती आता आपला गुन्हा आपल्या तोंडाने कबूल करायला लागते. हो, पण मला हॉस्पिटलमध्ये न्या. यावरती मुक्ता सांगते, तुझ्याकडे फार कमी वेळ आहे, जे विष मी तुला दिलेलं आहे ते विष आता मात्र वर्क करायला सुरुवात झाले. जर तुला या सगळ्यामध्ये वाचायचं असेल तर तुला ताबडतोब तुझा गुन्हा कबूल करायला पाहिजे. 10 ते 15 मिनिटात तुला मी हॉस्पिटलमध्ये पोहोचवल्यावरती तू वाचशील, पण गुन्हा कबूल करून झाल्यावरती. असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी गडबडते आणि सावनी आता सांगायला लागते, हो मी अभिषेकला ओळखत होते, अभिषेक आणि माझी पहिल्यापासूनची ओळख नव्हती, पण ज्या वेळेला अभिषेक मला भेटला त्याला मुक्ताचा बदला घ्यायचा होता आणि मला सुद्धा मुक्ताला धडा शिकवायचा होता. त्यामुळे आम्ही दोघं जण एकमेकांच्या समोर आलो, एकमेकांच्या साथीने आम्ही हा प्लॅन केला. मला माहिती होतं मुक्ताचा वीक पॉइंट आहे ती म्हणजे तिची फॅमिली आणि तिच्या फॅमिलीला वार केल्यावरती तिला त्रास होणार आणि हेच आम्ही दोघांनी ठरवलं, काहीही झालं तरी मुक्ताच्या फॅमिलीवरती वार करायचा, मुक्ताला इकडे वार केल्यावरती तिथे मुक्ताला त्रास होईल आणि मग आम्ही या सगळ्यामध्ये आता जसं कोमलला आमच्या पद्धतीने हवे तसं वागवणार आणि सगळं सगळं मुक्ताच्या ह्याच्याप्रमाणे करून घेणार. जसं जसं हे आता घरातले लोक ऐकायला लागतात तशी तशी सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. सागर म्हणतो, बघितलं बघितलं तिच्या कुरघोड्या. यावरती सावनी म्हणायला लागते, मला लवकरात लवकर हॉस्पिटलला पोचवा, मी गुन्हा कबूल केलाय ना. यावरती मुक्ता म्हणते, तू अर्धाच गुन्हा कबूल केलेला आहेस, त्यानंतर काय केलंस ते सांगशील का? मुक्ता म्हणते, बोल पुढे बोल. यावरती सावनी म्हणते, आता मी गुन्हा कबूल केलाय, मला पोचव, मी मरून जाईन. यावरती मुक्ता म्हणते, जोपर्यंत तू गुन्हा कबूल करत नाहीस तोपर्यंत तुला इथून कुठेही पाठवता येणार नाहीये, तुझा गुन्हा कबूल कर, बोल, जे काही खरं आहे ते सांग. असं म्हणत मुक्ता चिडलेली असते आणि तिला गुन्हा कबूल करायला लावत असते. त्यावरती मग आता सावनी सांगते, हो त्या दिवशी मुक्ताला मारण्यासाठी मी माणसं पाठवली होती, मुक्ताला मारून टाका, तिला संपवून टाका, म्हणजे आता म्हणून तिला पाण्याच्या टाकीमध्ये टाकण्यात आलं आणि त्यानंतर मी या सगळ्यामध्ये मुक्ताला मारण्यासाठी सुद्धा सुपारी दिली होती. हे सगळं सावनीने कबूल केल्यावरती ऐकता ऐकता सगळ्यांचे पारणं फिटायला लागतं.
सावनी इतकी हे असते, मुक्ता रेकॉर्डिंग करत असते. जे काही सावनी बोलते त्याचं रेकॉर्डिंग करून आता मुक्ता तिला पोलिसांच्या हवाली देणार असते. तोपर्यंत सावनी आता हादरते. मला लवकरात लवकर घेऊन चल हॉस्पिटलला असं म्हणायला लागते. मी मरून जाईन मुक्ता, मुक्ता ऐक ना. मुक्ता म्हणते तुम्ही काही मरतच नाही आहात. आता मला एक गोष्ट सांगा, अभिषेकचं लग्न झालं होतं, ती त्याची बायको होती हे तुम्हाला माहिती होतं ना? सावनी म्हणते अगं किती वेळा सांगू, मला सगळं माहिती होतं. मी फक्त कोमलला मोहरा घेऊन तुझा बदला घ्यायला गेले. कोमलचं आयुष्य बर्बाद करून मिळणारा पैसा आम्ही दोघं जण वाटून घेणार होतो आणि मग कोमलला तो आता हाल हाल करून सोडणार होता. हा आमचा प्लॅन होता. हे सगळं ऐकल्यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. कोमल तिकडे येते, कोमल हे सगळं ऐकते, तिला पण धक्का बसतो. कोमल आता म्हणते सावनी अगं इतक्या नीच पातळीला जाऊन तू हे सगळं काम केलंस आणि अजूनपर्यंत मी विचार करत होते की अभिषेकचं माझ्यावरती प्रेम आहे, कुठेतरी काहीतरी गल्लत झाले हा विचार मी करत होते, पण तू माझे डोळे उघडले सावनी. तो अभिषेक आणि तू इतके नीच जातीचे असाल असं मला वाटलं नव्हतं. खरंच सावनी तू माझे डोळे उघडलेस आणि मुक्ताबहिणी तू खरंच खरंच कमाल आहेस. आज मला इतक्या मोठ्या संकटापासून जाण्यापासून वाचवलंस. आता दोन चांगले प्रकार झालेले असतात. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आता इकडे सावनीचा गुन्हा कबूल झालेला असतो आणि दुसरं म्हणजे कोमलचे डोळे उघडलेले असतात. कोमलला या सगळ्यामध्ये आता आपण जी काही अभिषेकवरती आंधळा विश्वास ठेवला होता त्याची आता पोहोचपावती मिळालेली असते की आपण चुकलोय म्हणून. आणि त्यानंतर ती मुक्ताचे आभार मानायला लागते. त्याच वेळेला चिडलेली मुक्ता सावनीच्या दिशेने येते आणि खाडकन एक थोबाडीत देते. सावनी तुझ्यासारख्या नीच बाईला या सगळ्यामध्ये ही अशी शिक्षा मिळायला पाहिजे. सावनी म्हणते तू नंतर मार, माझा जीव घे, मला आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलला पोहोचव. यावरती मुक्ता म्हणते काही गरज नाहीये, तुझ्यासारख्या सापाच्या बाईला, नागिणीच्या बाईला विषाने काही होणार नाहीये आणि मुळातच तुला विष द्यावं ते ही सुद्धा तुझी लायकी नाहीये. मी तुला विष वगैरे काही दिलेलं नाहीये, विषाने विष काटून मारलेलं आहे. सावनी म्हणते म्हणजे काय? यावरती मुक्ता सांगते तुला असं फक्त औषध पाण्यात टाकून दिलं होतं की ज्याच्यामुळे तुझा घसा चुरचुरायला लागेल आणि तू खरं बोलशील, तू खरं बोललेली आहेस, विष वगैरे काही नाहीये. तुझ्या पातळीवरती येण्याची मी फक्त ऍक्टिंग केलेली आहे, पण तुझ्या पातळीवरती खरं सांगू का तर कुणीच उतरू शकत नाहीये. ही गोष्ट मला आता चांगलीच समजलेली आहे. त्यामुळे आत्ताच्या आत्ता या घरातून चालती हो, नाहीतर तुला पोलिसांच्या हवाली करीन असं म्हणत सागर म्हणतो नाहीतर नाही, पोलिसांना मी बोलवलेलंच आहे, पोलीस आता येतच असतील आणि या सगळ्यामध्ये पोलीस सावनीला घेऊन जातील.
यावरती आता सगळेच जण सावनीचा या पराक्रमाचा खुलासा झाल्यामुळे हादरलेले असतात. सावनी या इतक्या नीच पातळीला उतरू शकते याच्यावरती कुणाचाही विश्वास ॲक्च्युली बसत नसतो. पण सावनीने स्वतःच्याच तोंडून गुन्हा कबूल केलेला असतो. इतकंच काय, तर मुक्ताकडे या सगळ्याचा व्हिडिओ सुद्धा असतो आणि त्यामुळे सावनीचा कायमचा पर्दाफाश झालेला असतो. सावनी या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकलेली असते. अडकलेल्या सावनीला आता पूर्णपणे इकडे आता मुक्ताने नेस्तनाबूत करून टाकलेलं असतं. सगळेच जण चिडतात. आता इकडे इंद्रा येते, का का आमच्या जीवावरती इतकी उठलेली आहेस, का आम्हाला इतका त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेस? निर्लज्ज बाई, आत्ताच्या आत्ता चालती हो. मुक्ता सांगते, चल पोलीस यायच्या आधी इथून निघून जा, नाहीतर पोलिसांच्या समोर आदित्यच्या समोर हा सगळा तमाशा मला नको आहे. या सगळ्यामध्ये मला आदित्यला तुझ्यासारख्या घाणेरडे बाईचं हे घाणेरडं रूप नाही दाखवायचं आहे. चल चालती हो, पोलीस तुला पकडतीलच, तिकडून बाहेरूनच पकडून जाऊ दे, कारण या सगळ्यामध्ये आम्हाला तू आमच्या घरात नको आहेस. असं म्हणत मुक्ताने सावनीची हकलपट्टी कायमची केलेली आहे आणि या सगळ्या प्रकारामध्ये सावनीचं कारस्थान घरच्यांच्या समोर आणलंय. सावनी तर घराबाहेर झालेली आहे. कारस्थानाचा व्हिडिओ मुक्ताकडे आहे. तो व्हिडिओ आता पोलिसांच्या हवाली करून सावनीला जेलमध्ये पाठवण्याची सगळी तयारी झाली. यामध्ये मुक्ताने सावनीच्याच डोक्याने चालत खूप जबरदस्त प्लॅन करत सावनीला जे काही अडकवलंय ते तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.